नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी स्वीटकॉर्नची चटकदार भेल कशी करायची ती दाखवत आहे. तर रेसिपी स्वीट कॉर्नची हेल्दी भेल बनवण्यासाठी इथे दोन वाटी स्वीट कॉर्न उकडून घेतलेले आहेत, हळद घालून उकडलेले आहेत. तर ते सगळं सर्व पाणी गाळून काढून त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा कांदा एक छोटी वाटी घातलेला आहे, त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे, त्याच्यानंतर गाजर घातलेला, त्याच्यानंतर लाल तिखट घातलेला आहे, त्याच्यानंतर मीठ घातलेलं आहे, तर धनेपूड घातलेला आहे, त्याच्यानंतर जिरेपूड घातलेले आहे, त्याच्यानंतर आमचूर पावडर घातलेले आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. त्याच्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. हा लिंबू अर्धा मी पिळत आहे त्याच्यावर, म्हणजे खूपच छान टेस्टी आपली भेल होते. त्याच्यानंतर हे पूर्ण सर्व मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये जे प्रमाण मी घेतले ते एक एक चमच्याचे घेतले सर्व, धणेपूड, जिरेपूड, आमचूर पावडर, लाल तिखट, मीठ एक चमचा, असं सर्व साहित्य मी एक एक चमचा घेतला आहे. आणि टोमॅटो कांदा छोटी वाटी एक एक घेतले, कोथिंबीर एक छोटी वाटी घेतले. तर अशी माझी ही सुंदर भेल तयार झालेली आहे, स्वीटकॉर्नची हेल्दी भेल. तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. धन्यवाद.